नमस्कार, शाळेतील पहिले पाऊल या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शाळेचे पहिले पाऊल या व्हिडिओमध्ये आज आपण वस्तूचा लहान मोठेपणा, वस्तू कमी व जास्त व वस्तूंचा जड व हलकेपणा हा घटक पाहणार आहोत. हा घटक समजावून देण्यासाठी येत आहेत शौर्या आणि तिची आई. शौर्या, अगं ए शौर्या, अगं इकडे ये. झालं का खेळून तुझं? बघ बरं मी काय ठेवलं आहे इथे ते.
अगं आई, ही खेळणी, ही फळे कशासाठी? काल तर मी मोजायला शिकले ना ग.
अगं शौर्या, आज तुला काही मोजायचं नाहीये. आज मी तुला वेगळेच काही घटक शिकवणार आहे.
कोणता ग आई?
हे बघ शौर्या, तुला ही दोन फळे दिसतात?
हो आई, एक कलिंगड आणि एक सफरचंद.
या दोन फळांमध्ये तुला वेगळेपणा काय दिसतो ते सांगशील मला?
आई, वेगळेपणा काय ग? दोन्ही तर फळे सेम, फक्त एक वेगळेपणा आहे, एक हिरवा आहे आणि एक तपकिरी आहे.
नाही ग शौर्या, दोघांमध्ये आणखीन एक फरक आहे. सांगशील मला?
म्हणजे काय ग आई?
अगं शौर्या, कलिंगडाचा आकार हा सफरचंदाच्या आकारापेक्षा मोठा आहे, म्हणून सफरचंदापेक्षा कलिंगड मोठा आहे आणि सफरचंद आकाराने लहान आहे.
हो हो आई, समजलं. सफरचंद छोटं आणि कलिंगड मोठं, म्हणजे दोघांच्या आकारामध्ये लहान मोठेपणा हा फरक आहे.
अगदी बरोबर आहे शौर्या. आता तू मला घरातील इतर वस्तूंचा लहान मोठेपणा दाखवशील?
हो, ही बघ माझी खेळण्यातली बस आणि ही बघ माझी खेळण्यातली कार. लहान आहे आणि बस मोठी आहे. हा बघ माझा खेळण्यातला हत्ती मोठा आहे आणि हा बघ लहान हत्ती.
अगदी बरोबर शौर्या. चल मला आता घरातील इतर वस्तूंचा लहान मोठेपणा दाखवशील?
हो आई, हे बघ माझ्या खेळण्यातील मोठा बॉल आणि माझ्या खेळण्यातील लहान बॉल. हा मोठा फुगा आणि हा लहान फुगा.
अगदी बरोबर शौर्या, तुला वस्तूंचा लहान मोठेपणा समजला. आता मी तुला काही चित्र दाखवते, ते चित्र पहा व प्रश्नाची उत्तरे दे. देशील ना?
हे बघ शौर्या, पहिलं चित्र कशाचं आहे बघ ते.
अगं आई, हे तर केकचं चित्र आहे.
या चित्रात तुला काय दिसत आहे?
अगं आई, सोपंच आहे की या चित्रात दोन केक आहेत आणि केकवर मेणबत्ती मांडल्या आहेत.
आणखी काही वेगळं दिसत आहे का बघ.
नाही आई, आणखी काही नाही दिसत.
अगं वेडाबाई, एका केकवर मेणबत्त्या कमी आहेत आणि एका केकवर मेणबत्त्या जास्त आहेत.
अगं आई, खरंच की मी नीट पाहिलेच नाही. एका केकवर सात मेणबत्त्या आहेत आणि एका केकवर पाचच मेणबत्त्या आहेत.
बरोबर आहे शौर्या, एका केकवर कमी मेणबत्त्या आणि एका केकवर जास्त मेणबत्त्या आहेत. शौर्या, आता हे बघ घरट्याचं चित्र. एका घरट्यात कमी अंडी आहेत आणि दुसऱ्या घरट्यात जास्त अंडी आहेत. यावरून तुझ्या लक्षात आले असेल कमी व जास्त यातील फरक. आता हे बघ पतंगाचं चित्र. एका बाजूला जास्त पतंग आहेत तर दुसऱ्या बाजूला कमी पतंग आहेत.
हो हो आई, माझ्या लक्षात आलं. मी सांगू का आणखी एक उदाहरण? काल तू मला चार चॉकलेट दिले आणि दादाला दोन दिले, म्हणजेच मला जास्त चॉकलेट दिले आणि दादाला कमी चॉकलेट मिळाले.
शौर्या, आता तुला कमी व जास्त ही संकल्पना स्पष्ट झाली. आता एक काम करशील शौर्या, आता बाहेर जा आणि पटकन एक दगड आणि येता येता देवघरातील कापूस देखील घेऊन ये.
हे कशासाठी ग आई?
शौर्या, तू एका हातात दगड आणि तुझ्या दुसऱ्या हातात कापूस घेऊन उभी राहा आणि तुला काय जाणवते ते बघ.
अगं आई, ज्या हातात दगड आहे ना तो थोडासा दुखतोय, परंतु ज्या हातात कापूस आहे त्याला काहीच होत नाही. असं का ग आहे?
अगं शौर्या, ज्या हातात दगड आहे दगड जड आहे आणि कापूस हलका आहे, म्हणजेच दोघांच्या वजनामध्ये फरक आहे. जड वस्तू घेतल्याने हात दुखतो, हलकी वस्तू घेतल्यानंतर हात दुखत नाही.
हो हो आई, मला समजले. जड व हलकेपणा, फुगा हलका, छत्री जड.
हो शौर्या, मग तू मला सांग बरं, आज आपण कोणकोणते घटक शिकलो ते?
हो आई, आज तू मला वस्तूंचा लहान मोठेपणा शिकवलं. वस्तू कमी आहेत की जास्त आहेत हे पण शिकवले आणि वस्तू जड व हलकेपणा हेही शिकवले. मला आज तिन्ही घटक समजले बरं का.
सर्व माता पालकांना व लहान मुलांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.